आपल्या जेवणात महत्त्वाचा खारीचा वाटा उचलणाऱ्या पदार्थांचे अनेक विविध प्रकार आपण या खाद्यसंस्कृतीमध्ये बघत असतो. त्यापैकीच एक आहे कोशिंबीर. चला तर मग आज काकडीची कोशिंबीर बघूयात.
हे बघा, या ठिकाणी मी या काकड्या चांगल्या सोलून घेतल्या आहेत आणि इथे आपण आता हे धुवून घेणार आहोत. छानपैकी धुवून एक तर तुम्ही बारीक कापू शकता, त्या मी इथे या जाड किसणीने किसून घेते या काकड्या. या ठिकाणी मी काकडीची टोकं कापून घेतली आहेत आणि तिथे आपण मीठ लावून चोळून घेणार आहोत, म्हणजे काकडीचा कडवटपणा हा निघून जाईल. शक्यतो ही काकडी कडू नाहीये, पण एखादी असली तर आपण हे असं ही ट्रिक वापरू शकतो. आता बघा, इथे इथे मी ओल्या नारळाचा हा चव घेतलेला आहे, त्यालाही बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. ही काकडी सुद्धा इथे या काकडीला थोडं साजूक तूप चोळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, काकडीला पाणी सुटणार नाही आणि ती छानपैकी फ्रेश राहील. इथे तुम्हाला तूप घालायचं नसेल तर तुम्ही दोन चमचे पोहे घालू शकता. पोहे सुद्धा या काकडीमधल्या पाण्याला शोषून घेतं. आता हे साहित्य बाजूला ठेवून देऊ. आता पुढची तयारी करायला घेऊयात. इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे घेतल्या तरी चालतील. इथे मी दोन घेतलेल्या आहेत, त्या बारीक कापून घ्यायच्या किंवा ठेचून घ्यायच्या. आणि इथे पाव लिंबाची फोड घेतलेली आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, तीही आपण कापून घेऊयात. हे कापून झाल्यानंतर इथे आपण एक अर्धा चमचा साखर घेणार आहोत आणि मीठ लागणार आहे आपल्याला. आता आपण इथे तुपाची फोडणी करून घेऊयात. चला तर मग हे जिन्नस सगळं आपण एकत्र करून घेऊयात आणि ही खमंग अशी खा काकडी आपण बनवूयात. हा अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ आहे, हा उपवासाला सुद्धा चालतो. ज्या ठिकाणी उपवासाला काकडी चालते ना, त्या ठिकाणी हा पदार्थ तुम्ही उपवासाला सुद्धा बनवू शकतात. तर इथे मी सगळी काकडी एका बाउलमध्ये टाकून घेतली आहे. त्याचबरोबर इथे ओल्या नारळाचा हा चव टाकलेला आहे. त्याचबरोबर सगळे जिन्नस आपण यामध्ये ॲड करणार आहोत. यानंतर यामध्ये ही कोथिंबीर टाकणार आहोत, नंतर हिरव्या मिरच्या, साखर, लिंबू पिळून घेणार आहोत आणि यानंतर आपली तुपाची फोडणी येणार आहे. आपण तुपाची फोडणी देणार आहोत. तुम्हाला जर उपवासाला वापरायचं असेल ही खमंग काकडी तर तुम्ही फक्त इथे जिऱ्याची फोडणी देऊ शकता. एरवी जर उपवास नसेल तर आपण याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि हिंग टाकू शकतो.
बघा, ही कडकडीत फोडणी यामध्ये आपण आता ॲड करूया.
आता हे चांगलं चाळून घ्यायचं आहे. त्या अगोदर मीठ टाकून घ्या, चवीनुसार मीठ टाका आणि छानपैकी हे चाळून घ्या. आता इथे आपण उपवासाला नाही वापरते म्हणून मी इथे फोडणी पण आपल्या नेहमीच्या फोडणीप्रमाणे फोडणी दिलेली आहे. तर यामध्ये मी प-, थोडी पत्ताकोबी टाकून घेणार आहे आणि थोडा कांदासुद्धा टाकणार आहे. छान चाळून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपली खमंग काकडी. तर अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ आपला तयार आहे. अशा नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.